आज तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
नमस्कार, माझं नाव आहे समीश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर लाडकी बहीण योजना. बघा, आज पाच जुलै दोन हजार पंचवीस, होय तारीख बघा पाच जुलै दोन हजार पंचवीस. तुमच्यासाठी खुशखबर खुशखबर आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे, कारण बारावा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे आणि सर्वात पहिले आणि सर्वात आधी आपल्या चॅनलवर मी सांगत आहे, आपल्या चॅनलवर नेहमी सत्य आणि ऑथेंटिक माहिती देत असतो. जे सत्य असते, जे खरं असते तेच मी सांगत असतो. म्हणून तर आपले जुने सबस्क्रायबर्स नेहमी आपल्या व्हिडिओची वाट पाहत राहते आणि म्हणत असते की सर तुम्ही दिलेली माहिती अत्यंत सत्य आहे आणि लगेच जे आहे पैसे आले तरच आले म्हणून सांगत असतो. तर लाडक्या बहिणींनो, खुशखबर आनंदाची बातमी बघा, बारावा हप्ता यायला सुरुवात झालेला आहे, चालू झालेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे टोटल छत्तीस जिल्हे. तर छत्तीस जिल्ह्यामध्ये एकाच वेळेस पैसे येत नाही, तुम्हाला माहीतच असेल. छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे यायला जे आहे चार ते पाच दिवसाचा कालावधी लागतो, परंतु काळजी करू नका, येणाऱ्या दोनच दिवसामध्ये पूर्ण जिल्ह्यात पैसे जे आहे येणार आहे. बघा जिल्हे सांगतो कोण्या जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. काळजीपूर्वक व्हिडिओ बघा लाडक्या बहिणींनो, का आणि तुमचा जिल्हा कोणता आहे लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. तर बघा सुरुवात झालेली आहे आणि सुरुवात जी आहे पुणे, नागपूर, अमरावती, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यामध्ये ते सर्वात आधी पैसे येत आहे. पैसे तुम्हाला एकवीसशे येत आहे की पंधराशे, तर बघा काळजीपूर्वक तुम्हाला सध्या एकवीसशे रुपये नाही येत आहे, फक्त आणि फक्त पंधराशे रुपये येत आहे. परंतु जे पैसे यायला सुरुवात झालेली आहे लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, तुमचा जिल्हा कोणता आहे लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, मी पटकन रिप्लाय देतो. तुमच्या जिल्ह्यामध्ये कसे पैसे येणार आणि कधी येणार ते तारीख सुद्धा सांगतो. तर बघा त्याच्यानंतर जे आहे चंद्रपूर, गडचिरोली, सोलापूर, सातारा आणि आपले यवतमाळ विदर्भामधले जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जे आहे आजच येणार आहे. पाच जुलै दोन हजार पंचवीस ला शनिवार आहे आजचा, तरी सुद्धा जे आहे पैसे येत आहे, कारण पैसे जे आहे कम्प्युटर वाईज येत असते. एकदा बटन डीबीटीची दाबली, एकदा बटन जर डीबीटीची ऍक्टिव्ह केली की पैसे पटपट पटपट यायला सुरुवात जाते. प्रूफ सहित दाखवतो बघा, आपल्या चॅनलवर नेहमी सत्य आणि ऑथेंटिक माहिती मी देत असतो प्रूफ सहित. भारतीय स्टेट बँक की ओर से शुभकामनाएं. बघा ह्या लाडक्या बहिणींना जे आहे बारावा हप्ता मिळाला जुलै महिन्याच्या पाच तारखेला, प्रूफ सहित दाखवत आहे. भारतीय स्टेट बँक बघा, भारतीय स्टेट बँकेचा लोगो आहे, स्टेट बँकेचं चिन्ह आहे, लोगो आहे. आणि सकाळी जे आहे दहा वाजून छप्पन मिनिटांनी मेसेज आला आणि किती पैसे आले ह्या महिलांना, तर बघा dear customer D B T government payment पंधराशे रुपये क्रेडिट your account. बघा पाच तारीख पाच सात दोन हजार पंचवीस ला जे आहे डीबीटी द्वारे जे आहे ह्या लाडक्या बहिणींना पैसे आले, पैसे यायला सुरुवात झालेला आहे, चालू झालेला आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे आहे जून महिन्याचे पैसे जुलै महिन्यात देत आहे, म्हणजेच बारावा हप्ता. मग तुम्ही आता म्हणसाल की सर तेरावा हप्ता कधी मिळणार, कारण बारावा हप्ता तर तुम्हाला जून महिन्यातच देण्याला हवा होता, पण सरकारने जुलै महिन्याची तारीख घेतली म्हणजेच पाच तारीख. मग तुम्हाला प्रश्न असेल की सर जुलै महिन्याचा म्हणजेच तेरावा हप्ता कधी मिळेल, ते सुद्धा सांगतो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. तुम्हाला जे आहे तेरावा हप्ता कधी मिळेल याबद्दल आणखीन तरी अपडेट आलेली नाही आहे. जर त्याबद्दल मोठी अपडेट आली तर सर्वात आधी सर्वात पहिले मी आपल्या चॅनलवर सांगणार. म्हणून तर आपले जुने सबस्क्रायबर्स लगेच आपल्या व्हिडिओची वाट पाहत असते. तर लाडक्या बहिणींनो, बारावा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पैसे आले की नाही आले एकदा परत सांगा, पैसे नसेल आले आणि आले तर आले म्हणून सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला जर तेरावा हप्ता ची तारीख आली की लगेच मी आपल्याला परत एकदा व्हिडिओ बनवून सांगणार.